दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्याला लाईटची खूप सवय झालेली आहे, म्हणजे वीज किंवा इलेक्ट्रिसिटी आपण म्हणतो, त्याची आपल्याला खूप सवय झालेली आहे. मध्यंतरी आमच्याकडे खूप पाऊस पडल्यानंतर आमच्याकडे जवळजवळ चार दिवस लाईट नव्हती आणि त्यामुळे सकाळी उठल्यावर समजलं की लाईट नाही. मग लाईट गेली की आपण सर्वात प्रथम आजूबाजूला चौकशी करतो की बाबा आपलीच गेली की सगळ्यांची गेली, आणि मग त्याप्रमाणे सगळी चौकशी केली, फोन केले. मग असं समजलं की खूप मोठा फॉल्ट झालेला आहे, कुठेतरी वीज पडलेली आहे आणि त्याच्यामुळे लाईट उशिरा येणार आहे. पण उशिरा म्हणजे ती चार दिवसांनी येईल असं वाटलं नव्हतं. परंतु आता लाईट नाही म्हणजे टी व्ही नाही, मोबाईलचं चार्जिंग जवळजवळ संपायला आलं होतं आणि त्यानंतर मोबाईल बंद पडणार आहे. स्वयंपाकघरात आपण मिक्सर लावतो किंवा टोस्टर असतं किंवा ॲक्वा वॉटरचं मशीन लावलेलं असतं, बाथरूममध्ये गिझर असतो, हे सर्व आता बंद हो झालेलं होतं त्यावेळेस. आणि घरात पाणी नाही, कारण बोरिंग बंद आहे, त्याच्यानंतर नळाचं पाणीसुद्धा बंद केलेलं होतं आणि पिण्याचं पाणी ज मार्केटमधून आणावं लागलं. परंतु रोजचं घराचं जे वा पाणी लागणार आहे ते पावसाचं पाणी भरून ठेवायला लागायचं आणि असा हा त्रास आपल्याला सहन करावा लागला. आणि त्यामुळे आपलं जे रोजचं जीवन होतं, आमचं जे रोजचं जीवन होतं ते सर्व विस्कळीत झालं होतं. आणि कारण विजेची शक्ती नाही, लाईट नाही, आपल्याकडे लाईटची शक्ती नाही आहे आणि ह्या सर्व गोष्टींमुळे आपल्याला खूप त्रास झाला होता. आपलं जे रोजचं रुटीन असतं ते सर्व विस्कळून गेलं असतं. आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आत्मिक शक्ती न घेताच आपण बऱ्याच वेळेस असं राहतो आणि आपण आपल्या रोजच्या कामामध्येच आपण धावपळीत असतो. सकाळपासून आपण सर्व काही कामं करत असतो. आपण रोजच्या जीवनामध्ये कसं वागतो हे त्यावेळेस आपल्याला समजतं ज्यावेळेस आपलं रुटीन जीवन विस्कळून जातं. बघा, आपण बराच वेळ आपला बायबल वाचण्यापेक्षा आपण वर्तमानपत्र, न्यूजपेपर, पेपर वाचण्यामध्ये किंवा टी व्ही बघण्यामध्ये आपण आपला वेळ घालवतो. आणि लाईटची पॉवर थोड्या दिवसासाठी गेली होती, परंतु जर आत्मिक पॉवर जेव्हा आम्ही जाते त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स येतात. आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये, जो आध्यात्मिक अंतःकरण आहे त्यामध्ये अंधार होतो आणि आम्ही पापात पडतो. बऱ्याच वेळेस आमच्या जीवनामध्ये आम्ही अपयशी ठरतो. जे काही करतो, परीक्षा येतात, संकट येतात, त्यांना सामना करण्यासाठी आम्ही कमकुवत होतो, आमची शक्ती कमी पडते, कारण आम्ही देवाची आत्म्याची जी शक्ती आहे, ती पॉवर आहे, ती वीज आहे, ती इलेक्ट्रिसिटी आहे आत्मिक, ती आमच्यामध्ये नसते. आमची ती निघून गेलेली असते आणि म्हणून आम्ही अपयशी ठरतो. जे जसं आपण आपला रोजच्या जीवनामध्ये मोबाईल चार्ज करतो, कधीही विसरत नाही मोबाईल चार्ज करायला, तसं आपलं आत्मिक जीवनसुद्धा चार्जिंग रोज करत जा. आपलं आध्यात्मिक जीवन रोज चार्जिंग करत जा. आपला आपण आध्यात्मिकरित्या ज्यावेळेस रिकामे होतो त्यावेळेस पवित्र आत्मा आपल्याला त्याच्या आत्म्याने भरून टाकतो. पण जेव्हा केव्हा आम्ही हे असं करू शकतो? जेव्हा आम्ही देवाच्या वचनाने रोज स्वतःला चार्ज करतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला दुसरे पत्र, ह्याचा पहिला अध्याय तेरा आणि चौदा वचन. Second Timothy chapter one and verse thirteen and fourteen. ज्या सुवचनाचा नमुना तू मजपासून ऐकून घेतला तो ख्रिस्त येशूच्या ठाई असलेला तुझा विश्वास व प्रीती ह्यामध्ये दृढपणे राख. आपल्यामध्ये वस्ती करणाऱ्या पवित्र आत्म्याच्या योगे ती ठेव चांगली सांभाळ. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.